ओ अण्णानू, हो बंदूक घेऊन जाता कुठं?
होय रे, जायचं आता तिथे मागे तांबडावर जायचा होता.
जो चला.
पण तर काय ह बा, जरा पाऊस पण काय बा बाहेर पडून देत नाही ना. अरे आत्ता तिथनं डुकर गेला एक मोठा.
हो अण्णानू, ह्याच्यान मारता तुम्ही?
छे! हो, एका फायटीत नाहीसा करून टाकणार होतो. माझा गल्ला कंबारडा जाम झालेला ना ह्या पावसामुळं काय झाला समज नाही अजिबात. म्हणजे डुकरा काय मी हे काय अफाट डुकरा मारलेला तो मोठा भडकनदार मी गावातला आहे.
गजब बेइज्जती है।
एक एक असला डुकर मोठा मला छाती एवढा.
ही बघा दादांनो, जल्ली कुठनं भंगारात आणली आहे आणि हा म्हातारा लाट्या उडवतो.
ए तो दाबा टाकीन फिरवू ना, काहीतरी सांगित जाऊ नको पारा ना.
घुंगरू तुटले रे, घुंगरू तुटले.